आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. मराठा क्रांती मूकमोर्चा आणि विविध मराठा संघटनांची आज अहिल्यानगरमध्ये बैठक पार पडली आहे. या बैठकीत मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर पुन्हा एकदा सत्ताधारी आणि विरोधक या दोघांवरही तीव्र टीका केली गेली. पवार साहेब, तुम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे की नाही? एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली पवार साहेबांनी मंडल आयोगाची स्थापना केली आणि त्यावेळी छगन भुजबळ यांच्या माध्यमातून बोगस ओबीसी जातींचा समावेश झाल्याचा आरोप करत मराठ्यांच्या आरक्षणाला मर्यादा वाढवण्यात आली होती. शरद पवार नागपूरहून पुन्हा मंडल आयोगाची यात्रा सुरू करत आहेत की नाही? तत्कालीन कृषीमंत्री माणिकराव कोकाटे विधानसभेत रमी खेळताना आढळले होते. याचा निषेध करायला गेलेल्या आमच्या बांधवाला सूरज चव्हाण यांनी कुत्र्यासारखं मारलं. त्यावेळी अजित पवार यांनी त्यांना काढून टाकल्याचं सांगितलं होतं, मात्र आज त्यांनाच पक्षात बढती मिळाली आहे. म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पवारांनी मराठा समाजाचा फक्त मतांसाठी वापर केलाय, असा आरोप या बैठकीच्या माध्यमातून केला गेलाय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. राज्याची वरती पन्नास टक्केच्या पुढे गेलेली आहे. आता मग पन्नास टक्केच्या पुढे गेल्यानंतर याचा निर्णय कोण देऊ शकतं? तर याचा याचा निर्णय फक्त केंद्रात घेतला जाऊ शकतो. हे केरे पाटलांनी वेळोवेळी या साहेबांच्या, विखे साहेब असतील याबरोबर आम्ही मुंबईत असताना भरपूर चर्चा केल्या, परंतु दाते सरांच्या निमित्ताने योग्य ती वेळ आलेली आहे. या मराठा समाजाला फक्त आपल्याला जर आरक्षण द्यायचं असेल तर आपल्याला त्याची केंद्रातून मागणी आपल्याला मंजूर करून घ्यावा लागेल, अन्यथा इथे कितीही मोर्चे आपण केले तर त्याला तो म्हणजे आपले निष्फळ ठरणार आहे. योग्य ठिकाणी जर दाद मागितली नाही तर त्या गोष्टीला कुठेही हे होणार नाही किंवा निश्चित स्टंटबाजी म्हणून ठरू शकते. परंतु आता योग्य वेळ आलेली आहे. सरकार बी आपल्या आघाडी सरकारचे म्हणजे आपल्याला सकारात्मक भूमिका देणार आहे आणि केंद्रात सुद्धा ते सरकार आपल्याला आपल्या बाजूने काहीतरी नक्कीच देण्याची त्यांची भूमिका राहणार आहे. आपल्या विद्यार्थ्यांसाठी असेल, आपल्या नोकऱ्याच्या अनेक ठिकाणी आपल्या लोकांनी याच्यामध्ये त्यांची नियुक्ती झालेली, पण त्यांच्या नियुक्त्या रखडल्या गेलेल्या आहेत. या नियुक्तीच्या संदर्भामध्ये त्यांनी आपल्याला तात्पुरता दिलासा दिला होता. त्या धर्तीवरती जर केरे पाटील आपण आता जो निर्णय घेतलेला आहे तो एकदम अतिशय उत्तम आहे. हा निर्णय ठीक आहे, का देर आहे दुरुस्त आहे. तर या निर्णयानुसार आता आपल्याला केंद्रातच भांडावं लागणार आहे, केंद्रातूनच याच्यासाठी संपर्क आपल्याला करावा लागणार आहे. तर या सगळं मराठा सन्मान समितीचे ताई असतील, या सर्व सगळ्या बांधवाच्या वतीने आता एक निर्णय झालेला आहे. केरे पाटलांनी ती भूमिका आता मांडतीलच, आपले दाते सरही मांडतील, परंतु यासाठी फक्त आपल्याला दिल्लीचा तख्त गाजावा लागणार आहे. मराठ्यांनी शेवटी दिल्लीचा तख्त गाजल्याशिवाय ती मागणी आपली पूर्ण होणार नाही.
मंडल आयोगाची या ठिकाणी पवार साहेबांनी स्थापना केली आणि त्या ठिकाणी छगन भुजबळ साहेबांच्या माध्यमातून बऱ्याचशा बोगस जाती त्या ओबीसी बांधवांचा समावेश त्या ठिकाणी केलं आणि आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी वाढली गेली. आणि पवार साहेबांना त्यावेळेस मराठा समाज एक जात त्या ठिकाणी टाकताना आली, हा आमचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि आज शरद पवार साहेब नागपूरमधून पुन्हा मंडल आयोगाची यात्रा त्या ठिकाणी सुरू करत आहेत. मग शरद पवार साहेबाला आमचा प्रश्न आहे का मराठा समाजाला तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे की नाही द्यायचं, हा प्रश्न आमचा पवार साहेबाला आहे. का मराठा आरक्षणासाठी तुम्ही का बरं यात्रा काढत नाही, हा त्यांना प्रश्न आहे. दुसरा विषय आपण बघितला असाल का कृषी मंत्री याच्यामध्ये रम्य खेळताना त्या ठिकाणी दिसले आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आमचे शेतकरी पुत्र लातूरमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्षांना त्या ठिकाणी प्रश्न विचारण्यासाठी गेले. अहो त्या ठिकाणी अक्षरशः कुत्र्यासारखा आमच्या त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी मारलं, शेतकरी पुत्राला त्या ठिकाणी मारलं. आणि त्या ठिकाणी अजितदादा म्हणताय की आम्ही त्या प्रदेशाध्यक्षाची हकालपट्टी केली. आणि आता कालच्याच मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळलं की पुन्हा त्या सुरज चव्हाणला नियुक्ती त्या ठिकाणी मोठ्या पदावर त्या ठिकाणी आयोजित केलं. का आज मी तुम्हाला सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, राष्ट्रवादी दोन राष्ट्रवादी नाण्याच्या दो एकच बाजू आहे, म्हणजे दिखाऊपणा करत आहे सत्तेसाठी. आणि या पवार साहेबांनी मराठा आरक्षणासाठी मराठा आरक्षणासाठी आजपर्यंत काही केलेलं नाही, मतासाठी यांनी फक्त मराठा समाजाचा वापर या ठिकाणी केलेला आहे. आणि आता देवेंद्र फडणवीस साहेबांना आमचा या ठिकाणी प्रश्न आहे का केंद्रात पण सरकार तुमचं आहे आणि राज्यात पण सरकार तुमचं आहे, जर तुम्हाला खरं जर मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं आहे का नाही, आणि मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर राज्य सरकारला या ठिकाणी अधिकार नाहीये, तो अधिकार केंद्र सरकारला आहे. त्यामुळं देवेंद्रजी तात्काळ तुम्ही या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांची या ठिकाणी भेट घेऊन मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्या. विनाकारण या ठिकाणी तुम्ही मराठा समाज दिशाभूल करू नका. येणाऱ्या काळामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि सर्व मराठा संघटना येणाऱ्या काळामध्ये दिल्लीमध्ये आम्ही धडकणार आहोत आणि जोपर्यंत आमचा आरक्षणाचा प्रश्न मिटणार नाही तोपर्यंत आम्ही आता दिल्ली सोडणार नाही.
पण जरांगे पाटील कुठेतरी मुंबईला चाललेले आहेत, तर ते ते आंदोलन करणार आहेत. तुमची काय भूमिका असेल?
हे बघा, जरांगे पाटील पण या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून आंदोलन करत आहेत आणि आम्ही पण गेल्या पंचवीस वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण भेटा म्हणून या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आमचं एकच म्हणणं आहे, जे संविधानानं आणि जे कायद्यानं भेटल तर ते दिल्लीमध्येच आम्हाला भेटणार आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी जरांगे पाटलांना पण या ठिकाणी विनंती करतोय की या महाराष्ट्रात मराठा समाजानं सत्तर मोर्चे काढले. किती मोर्चे काढले? सत्तर मोर्चे काढले. या सरकारनं काही दिलंय का मराठा समाजाला? अजिबात या ठिकाणी काही दिलेलं नाही. जोपर्यंत दिल्ली बंद होणार नाही मोदी साहेबांना घाम फुटणार नाही तोपर्यंत या महाराष्ट्रात मराठा समाजाला आरक्षण भेटणार नाही, मी आज या ठिकाणी ठामपणे सांगतो.
अं, मनोज जरांगे पाटील मुंबई जाम करायचं त्यांचं चाललेलं आहे, काय सांगता तुम्ही याबाबत?
नाही, आता जरांगे पाटलाच्या या ठिकाणी महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी मिटिंगा सुरू आहे आणि एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटील मुंबईमध्ये दाखल होत आहे. नक्कीच जरांगे पाटील पण या ठिकाणी आरक्षणासाठी लढत आहेत आणि आम्ही पण आरक्षणासाठी लढतो. पण आमचं म्हणणं काय माहिती आहे का, जे संविधानानं आणि जे कायद्यानं भेटणार आहे ते दिल्लीमध्ये भेटणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि सगळ्या मराठा संघटनांना घेऊन आम्ही दिल्लीमध्ये धडकणार आहोत.
तर फडणवीस सरकारलाही प्रश्न विचारला गेलाय, केंद्रात आणि राज्यात तुमचंच सरकार आहे, मग मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी केंद्र सरकारकडे का मागणी करत नाहीत? आरक्षणाचा अधिकार फक्त केंद्रालाच आहे, मग दिशाभूल का करता? मराठ्यांना टिकणारं आरक्षण हवंय, अन्यथा दिल्लीवर ठोक मोर्चा काढावा लागेल, असा गर्भित इशारा मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक रमेश केरे यांनी दिलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.